सतीश भाऊ, उद्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा आपल्या जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. या निमित्ताने आपल्या बंगल्याला आणि आपल्या शेतीला भेट देण्यासाठी ते येणार आहेत. तर त्यांच्या दौऱ्याची तुम्ही कशी तयारी केली, जय्यत तयारी कशी केली?
माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, त्याचप्रमाणे माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, माजी गृहमंत्री महाराष्ट्र राज्य, त्याचप्रमाणे अतुल शेठ बेनके साहेब हे उद्या जुन्नर तालुका दौऱ्यावर आहेत. काही उद्घाटनं किंवा आहेत आणि त्यानिमित्त तालुक्यात येत असताना माझ्या कृष्णकुंज या निवासस्थानी भेटीसाठी येणार आहेत. त्याचप्रमाणे द्राक्ष शेती माझी पाहण्यासाठी आणि मी जे काही द्राक्ष उत्पादनातून एक वास्तू उभी केलेली आहे कमलकुंज या नावाची, ही वास्तू आणि द्राक्षाचे जे नवनवीन जे प्रयोग केलेले आहेत ते प्रयोग साहेबांना पाहण्यासाठी आम्ही येडगावकरांनी निमंत्रित केलेलं आहे. त्यानिमित्त साहेब येडगाव या ठिकाणी कमलकुंज या वास्तूला भेट देण्यासाठी येणार आहेत. तरी आपण सर्वांनी त्यांच्या स्वागतासाठी यावं ही एक विनंती.